ड्रग्ज तस्करी करणाऱ्या रत्नागिरीतील दोन तस्करांना तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केल्याचे आदेश प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी जारी केले आहेत. याबाबतची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप माईनकर यांनी दिली आहे. ड्रग्ज विक्री आणि तस्करी करणाऱ्या तस्करांचे कंबरडे मोडण्यासाठी रत्नागिरी पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. या तस्करांविरोधात तडीपारीचे प्रस्ताव पाठवून त्यांना तडीपार करावे अशी मागणी पोलिसांनी प्रांताधिकाऱ्यांकडे केली होती. हे प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे आले होते. यावर सुनावणी घेऊन पोलिसांनी सलमान नाझीम पावसकर याच्यासह फैजल मकसूद मस्कर या दोघांना रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केलंय. दरम्यान अजूनही तडीपारीचे प्रस्ताव सुनावणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयात आहेत. लवकरच त्यावर सुनावणी होईल अशी माहिती डीवायएसपी माईनकर यांनी दिली.
अ, दोन ड्रग्ज तस्करांना तडीपार केले, काय नेमकी माहिती?
दोन हजार तेवीसमध्ये आपण ड्रग्ज संदर्भामध्ये ज्या कारवाया केलेल्या होत्या त्याच्यामधले दोन गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावसकर आणि फैजल मकसूद मस्कर हे जे नार्कोटिक्सचे गुन्हे दाखल असलेले जे गुन्हेगार होते दोन हजार तेवीसमध्ये, यांना आपण हद्दपार करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय प्रांत रत्नागिरी यांच्याकडे आपण प्रस्ताव पाठवला होता. त्याच्यावरती माननीय प्रांत साहेबांनी संपूर्ण सुनावणी घेऊन दोन्ही बाजू विचारात घेऊन त्यांना दोन वर्षासाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. आणि असे नार्कोटिक्स त्याचप्रमाणे आपण इतरसुद्धा जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आपली चालू राहणार आहे. आणि असे आज काही प्रस्ताव प्रांत कार्यालयामध्ये अद्याप आपण पाठवलेले आहेत. काही दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा सुनावणी होऊन पुढील कार्यवाही होणार आहे.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांच्या बैठकीला सुरुवात. शेतकरी रविकांत तुपकर यांनी आज जिल्हाभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत तुपकर पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चेनंतर निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले. विधानसभा लढायची की नाही हे ठरणार आहे. पुढील दिशा कशी असणार याबद्दल मत ते जाणून घेणार आहेत. ज्यांनी माझ्यासोबत राहून जीवाचे रान केले त्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल. कार्यकर्त्यांनी म्हटले विधानसभा लढा तर लढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावल तालुक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळतोय. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची माहिती. महाराष्ट्र शासनाने राज्यातील लाखो महिलांसाठी नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहेत. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राज्यातील महिलांनी दिलेला प्रतिसाद बघता या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळवीसाठी निर्माण होणाऱ्या अडचणींना लक्षात घेता शासनाने तातडीने यात काही अटी शर्ती शिथिल केल्या आहेत.
तसंच यावल तालुक्यात या योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे.
त्यांच्या हिंगोलीच्या दौऱ्यानिमित्त त्यांचं विशेष प्रेम मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यावर, तर आज भव्य अशी महासंवाद रॅली हिंगोलीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर गांधी चौक आणि इंदिरा गांधी चौकामध्ये त्याचा समारोप होणार आहे. तर पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीने पुन्हा एकदा मराठा रस्त्यावर उतरलेला आहे. जी सरकारने आश्वासने दिली होती मागील काही दिवसापूर्वी, ती कुठलीही पूर्तता या ठिकाणी झालेली नाही, म्हणून दादाने पुन्हा एकदा हा महाएल्गार सुरू केलेला आहे. याचा परिणाम निश्चितपणे सरकारला भोगावा लागणार आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सरकारला विनंती करतो की त्यांनी पाटलांच्या मागण्या आणि समाजाच्या मागण्याला पूर्णविराम द्यावा. तीन ते चार लाखापर्यंत पब्लिक येण्याची शक्यता आहे. त्याच्यात महिला भगिनींचा खूप मोठा समावेश आहे. जरांगे पाटलांना विशेषतः सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे महिला भगिनींचंच संरक्षण आहे. तर यावरून तुम्ही लक्षात घ्या की जर महिला जर रस्त्यावर आली तर त्याची परिस्थिती कशी निर्माण होते, काय होते, हे सरकारला समजायला पाहिजे. एकीकडे मुख्यमंत्री महोदय लाडली बहीण योजना काढतात आणि त्यात बहिणींना रस्त्यावर उतरायला होता, तर ही मला वाटते कुठंतरी योग्य नाही. मराठा समाजाच्या मागण्याला लवकरात लवकर त्यांनी न्याय द्यावा, समाजाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार सुप्रिया सुळे सध्या बारामती दौऱ्यावर असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेटी दिल्या. त्याचबरोबर देहू ते पंढरपूर पालखी महामार्गावरील वारकऱ्यांसाठी असलेल्या सोनियाजी गांधी फिरता मोफत दवाखान्याला देखील भेट दिली. तसंच सुप्रिया सुळे बारामती शहर पार्टी कार्यालयात दाखलही होणार आहेत. राजू शिंदे हे कोणत्याही पक्षात जाणार नाहीत असा दावा रावसाहेब दानवे यांनी केलाय. त्याचबरोबर भाजपचे ते ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. अन्य पक्षांना वाटते की भाजपचा चांगला माणूस आमच्या पक्षात आला तर गॅप भरून काढता येईल, यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र राजू शिंदेसोबत आमची बैठक झाली असून आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की राजू शिंदे कोणत्याही पक्षात जाणार नाहीत, असंही ते यावेळी म्हणाले.
राजू शिंदेसह काही कार्यकर्ते ठाकरे गटामध्ये जाणार होते अशी माहिती होती.
राजू शिंदे कोण्याही पार्टीत जात नाही. पार्टीचा तो ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. अन्य पार्ट्यांना असं वाटतं की भाजपाचा एखादा चांगला माणूस जर आपल्या पार्टीत आला ना, आपल्यामध्ये जो काही गॅप आहे तो भरून काढता आला, त्यासाठी ते राजूचा राजूसाठी प्रयत्न करतात. पण राजूची आमची बैठक झाली. राजू शिंदे कोणत्याही पार्टीत जाणार नाही याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
अं, ठीक आहे, घोडेले जी आहे ती तुमच्याकडे येणार अशी देखील बातमी.
घोडेलेची माझी भेट नाही झाली.
नाशिकमध्ये मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसची कपलिंग तुटल्याने प्रवाशांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. चालकाच्या ही बाब लक्षात येताच त्याने कपलिंग पुन्हा जॉईन करून पंचवटी एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने रवाना केली. त्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. गुळवंची तालुका उत्तर सोलापूर इथे विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यात गेलेल्या जवळपास चोवीस म्हशींचा मृत्यू झालाय. हा प्रकार वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे घडला असून संबंधित पशुपालकाला त्यांच्या म्हशीची तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते.